याचे नाव गोलंदाज. बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. प्रकरण 3. मृणालचे कोडे. गोलंदाजाने तयार केलेल्या पत्रातील मजकूर पुन्हा एकदा वाचला. त्यात काही दुरुस्त्या केल्या व नंतर आपल्या खुर्चीवर आरामाने बसून त्याने आपल्या टेबलाच्या एका कोपऱ्यात बसविलेल्या अनेक बटणांकडे हात सरकविला. नंतर विचारी मुद्रा धारण करून त्याने त्यातले एक बटण दाबले. त्या बटणावर सेक्रेटरी हा शब्द कोरला होता. बटण दाबताच त्याच खोलीतील समोरच्या कोपऱ्यात पार्टिशनआड बसलेल्या मृणालच्या मस्तकावरील घंटीचा आवाज झाला. कुठल्याही बाहेरच्या माणसाला त्या योजनेचा अर्थच समजला नसता. त्याने हाक मारली असती तर तिला ती खात्रीने ऐकू गेली असती. पण गोलंदाजाला यांत्रिक करामतीचा छंद होता आणि त्याने आपल्या ऑफिसातील काम करणाऱ्या लोकांच्या करमणुकीसाठी तेथे अनेक गमतीजमती केल्या होत्या. ती जवळ आली तेव्हा गोलंदाज सिगारेट ओढीत छताकडे पाहत होता. तो तिच्याकडे न पाहताच म्हणाला, माणिकराव भोजनेला पत्र लिहावयाचे आहे. मी सांगतो तो मजकूर लिहून घे. प्रिय महाशय, आज सकाळीच आपले टेलिफोनवरून जे बोलणे झाले. पण थांब. तुझ्या मनात कसली तरी खळबळ माजली आहे असे दिसते. तुझी तशी अवस्था कशाने झाली? मृणालने लिहिण्याचे काम बंद करून त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले व विचारले, मी हेही त्या पत्रातच लिहावयाचे ना? नाही. छतावरून आपली नजर काढून ती तिच्याकडे वळवीत गोलंदाज म्हणाला, ती शेवटची एक दोन वाक्ये तुला उद्देशून होती. तो आता तिच्याकडे अगदी लक्षपूर्वक पाहत होता. काही क्षण तिनेही त्याच्या नजरेला नजर भिडवली. नंतर दुसरीकडे मान वळवली. हे पहा, तू मला सर्व काही सांगावयास मुळीच हरकत नाही. आपण देवळात गेल्यानंतर देवासमोर सर्व काही कबूल करतो की नाही? मी देव नाही, पण देवभक्त आहे. तिने पुन्हा त्याच्या नजरेला नजर भिडवली आणि तिने त्यांच्या बोलण्याचा फायदा घेऊन त्याला जो प्रश्न विचारला तो ऐकून त्याला आश्चर्य वाटले नव्हते. आता तुमच्याकडे जे आले होते ते गृहस्थ कोण? तिने विचारले. ते? ते सुपरिटेंडंट मुरारराव. CID ऑफिसमधील ते एक मोठे अधिकारी आहेत, गोलंदाज म्हणाला. दुसऱ्याच्या भानगडीत निष्कारण नाक खुपसण्याची त्यांना जन्माचीच सवय आहे. पण एवढे मात्र खरे की ते दिसतात तितके मूर्ख नाहीत. त्यांच्याबरोबर वागणे फार कठीण आहे. हे मी फक्त तुझ्याजवळ म्हणून कबूल करतो. ती घुटमळली. ती आपल्या हातातील फाउंटन पेनशीच चाळा करीत होती आणि आपला उजवा पाय निष्कारणच हलवीत होती. पण गोलंदाज अगदी शांत होता. त्याने तिला अडविण्याचा किंवा गप्प बसविण्याचा प्रयत्न केला नव्हता. हे पहा महाबळेश्वर, तुम्ही मला या खोलीतून बाहेर पाठविल्यानंतर मी तुमचे संभाषण ऐकण्याचा प्रयत्न करीत नव्हते. पण ही मधली भिंत जुनी असल्यामुळे मला ऐकू येत होते, मृणाल म्हणाली. याबद्दल काहीतरी केले पाहिजे. उसासा सोडीत गोलंदाज म्हणाला, मी फोर्ट विभागात दुसरे ऑफिस शोधण्याचा विचार करीतच आहे. पण त्यापूर्वी आपण एक गोष्ट करू. अलीकडचे मालक जुन्या घराच्या दुरुस्तीकडे द्यावे तितके लक्ष देत नाहीत. यासाठी जनतेने जोराची चळवळ केली पाहिजे. मी तुला आता मजकूर सांगतो. तू लिहून मराठाच्या संपादकाकडे पाठवून दे. तिने तो मजकूर लिहून घेण्याची तयारी केली नव्हती. त्याचे ते बोलणे ऐकून तिने क्षणभर आपले पातळ ओठ घट्ट दाबले. नंतर ती त्याच्याकडे पाहात राहिली. मुरारराव जे काही बोलले ते माझी इच्छा नसतानाही मी ऐकले. मला ते ऐकूच आले. गोलंदाज काही बोलला नाही. खरे म्हटले तर ते ऐकून त्याने रागवायला हवे होते. निदान त्याला लाज वाटायला हवी होती. पण तसे काही घडले असले तरी ते त्याच्या चर्येवर दिसले नव्हते. आणि त्यांनी तुमच्यावर जे आरोप केले ते तुम्ही नाकारले नाही, ती म्हणाली. अर्थातच नाकारले नाही, गोलंदाज म्हणाला. सत्यवादी राजा हरिश्चंद्र हा माझ्या पूर्वजांपैकी एक असल्यामुळे मला खोटे बोलताच येत नाही. मी पूर्वी असा अधूनमधून प्रयत्न करीत होतो. पण आपणाला जमणार नाही अशी खात्री झाल्यानंतर मी खोटे बोलणे सोडले आहे. मृणालने गोलंदाजाबद्दल ऐकलेले होते. महाराष्ट्रात राहून जर तिने गोलंदाज हे नाव ऐकलेले नसते तर ते एक आश्चर्यच म्हणावे लागले असते. तिच्या मनात कोणती खळबळ उडालेली आहे हे गोलंदाजाने अगदी बरोबर ओळखले होते. पण त्या विचाराने तो अस्वस्थ झाला नव्हता. त्याला मनातून गंमतच वाटत होती. त्याला मनातून गंमतच वाटत होती. तुझी चिंता काय आहे? त्याने तिच्याकडे पाहात विचारले. मला असे विचारायचे आहे की तुम्हीच खरोखर गोलंदाज काय? तिने एकदाचा जोर करून विचारले. होय. तुला असे वाटते की काय की हे गोकर्ण महाबळेश्वरासारखे चमत्कारिक नाव मी जन्मल्यापासून माझ्या गळ्यात अडकवून एखाद्या गाढवासारखा फिरत असतो? मला माफ करा, पण ही सर्व माहिती मालकांच्या कानावर घालणे मला आवडणार नसले तरी ते माझे कर्तव्य ठरते असे तुम्हाला वाटत नाही काय? तिने सरळ विचारले. मी ती तसली गोष्ट ऐकल्यानंतर दडविणार कशी? मी या ऑफिसची सेक्रेटरी आहे. अर्थात तुम्ही जर त्यासंबंधी काही खुलासा करणार असलात. गोलंदाज हसला. पण त्याचे ते हास्य चेष्टायुक्त नव्हते. तो मोठ्या आनंदाने म्हणाला, तुझे हे म्हणणे अगदी बरोबर आहे. तुझ्यासारखी आपले कर्तव्य करणारी माणसे जगात फार थोडी असतात व त्याबद्दल मला फार आदर वाटतो व मी या गोष्टीकडे मालकांचे लक्ष वेधण्याचा जरूर प्रयत्न करीन. आता तू जो खुलासा विचारला आहेस त्याबद्दल जर सांगावयाचे झाले तर मला असे वाटते की त्यांना माहीत नाही अशी कोणतीही गोष्ट तू सांगू शकणार नाहीस. मालकांच्या आयुष्यात मी माझे स्थान इतके बळकट केले आहे की माझ्याशिवाय त्यांचे चालणारच नाही. मी नोकरी सोडतो असे त्यांना सांगितले तरी ते मला घट्ट पकडून ठेवतील. तुझा जर या माझ्या बोलण्यावर विश्वास बसत नसला तर तू उद्या सकाळी जे काही अडून ऐकले आहेस ते सर्व काही त्यांना सांग.
त्यानंतर त्याने ऑफिसच्या कामासंबंधी काही पत्रांचा मजकूर तिला सांगितला. नंतर ती पत्रे तिने टाईप केली. तोपर्यंत तो तिथेच उभा राहिला. नंतर त्याने ती पत्रे मालकांच्या खाजगी खोलीत नेली. काही मिनिटांतच तो त्या पत्रांवर सह्या घेऊन परत आला. तू या पत्राच्या लिफाफ्यांवर शक्य त्या तऱ्हेने पत्ते लिही व ती रामाजवळ दे आणि पोस्टात टाकायला सांग, तो म्हणाला. तिला पूर्वीपासून जे विचारावेसे वाटत होते ते तिने थोड्या धैर्यानेच विचारले, तुम्हाला ह्या ऑफिसात तसल्या नोकराची काय गरज वाटत होती? आपली बाहेरची सर्व कामे कारकून करतात. झाडलोट करण्यासाठी सकाळ संध्याकाळ मोलकरणी येतात आणि कुणी चौकशी करण्यासाठी आले तर कारकून उत्तरे देतात. हे जग बाहेरच्या भपक्यावर फसणारे आहे. गोलंदाज जणू काय व्याख्यान द्यावे त्याप्रमाणे म्हणाला. माणसाने आपल्या सभोवती भरभराटीचा देखावा निर्माण करायला हवा. त्यामुळे धंद्यावर तर फारच चांगला परिणाम होतो. जर एखादे उत्कृष्ट सजविलेले दुकान दिसले तर तू सरळ आत जाशील आणि वाजवीपेक्षा अधिक दराने साडी खरेदी करशील. उद्या आपल्या रामाचा नवा गणवेश तयार होऊन येईल आणि जेव्हा त्याच्या कोटावर सोन्याप्रमाणे चकाकणारी बटणे दिसतील तेव्हा या ऑफिसचा रुबाब येथे येणाऱ्या प्रत्येकाच्या नजरेत भरेल. येथे येणाऱ्या प्रत्येकाच्या नजरेत भरेल. जयमंगल कंपनीचा असा एक अलिखित नियम होता की गोकर्ण महाबळेश्वराने स्वतःच्या पाठीमागून ऑफिसमधून बाहेर पडावे. या संध्याकाळी मात्र मृणाल बाहेर जाण्याची गडबड करीत नव्हती. बहुधा मालक नसावेत व गोलंदाजाने पत्रांवर सह्या ठोकल्या असाव्यात असा तिला संशय आला होता. तो एक पत्र वाचीत होता व मान वर न करता म्हणाला, तुला आता घरी जायला काही हरकत नाही असे मी तुला सांगितले आहे. ती आपल्या जागेवरून न हलता म्हणाली, पण मालकांना माझी पुन्हा गरज लागणार नाही अशी तुमची खात्री आहे? तो अगदी सहज स्वरात म्हणाला, मालकांना तुझी कधी गरज लागत नाही व ते तुलाही माहीत आहे. फक्त मला तुझी गरज लागते. आणि ते खरे होते. ऑफिसातील सर्व नोकरांना गोकर्ण महाबळेश्वराकडून कामासंबंधीच्या सूचना मिळत होत्या. तोच ऑफिसचे टपाल उघडीत होता व बाहेर पाठविण्यात येणाऱ्या पत्रांचा मजकूर तिला सांगत होता. त्याच्याशिवाय इतर कुणालाही त्या खाजगी पाटी लावलेल्या खोलीत जाताच येत नव्हते. आणि मी तुला सांगितले आहे की आता मला यापुढे तुझी गरज लागणार नाही, तेव्हा तू घरी जा. मी तुला हे अधिकृतरित्या सांगत आहे. आपले मालक केव्हाच घरी गेले आहेत. ती त्याच्याकडे टक लावून म्हणाली. ते जर बाहेर गेले तर त्यांनी आपला कोट व हॅट कशी नेली नाही? ते आपल्या खाजगी दरवाजाने बाहेर गेले व कोट व हॅट न घालता गेले. गोलंदाज म्हणाला. ते ज्या क्लबचे सभासद आहेत तेथे सभासदांनी संध्याकाळी कोट व हॅट घालता कामा नये असा नियम आहे. आज शुक्रवार आहे. त्यांचा क्लबचा वार आहे. त्यामुळे नाईलाजाने मृणालला तेथून निघावेच लागले. त्याने जे सांगितले ते धडधडीत खोटे होते असे दिसत होते, पण तसे तिला बोलून दाखविता येत नव्हते. गेल्या काही महिन्यांत तिने महाबळेश्वरांच्या हाताखाली काम करताना अनेक चमत्कारिक गोष्टी पाहिल्या होत्या. गोकर्ण महाबळेश्वर हा तसे पाहिल्यास सर्व दृष्टीने चांगला माणूस होता. त्याची वागणूक थोडी तऱ्हेवाईक होती व तो जरी आपलेपणाने बोलत असे तरी तो अलिप्त वृत्तीचा होता. त्याच्या अंतरंगाचा ठाव लागणे कठीण होते. तिने एखाद्या चमत्कारिक प्रकाराबद्दल विचारले तर त्याच्याजवळ नेहमीच स्पष्टीकरण तयार असे. पण तो जे सांगत असे ते एखाद्या गाढवालाही खरे वाटले नसते. अनेकदा तिला वाटत असे की तो आपली चेष्टा करीत आहे आणि आपण हसावे अशी त्याची अपेक्षा असावी. पण तो मात्र अत्यंत विलक्षण गोष्टी सांगत असता यत्किंचितही हसत नसे आणि तिला राग यावा यासाठी त्याच्या चर्येवर मिश्कील छटा दिसत असत. तिला त्याचा अधूनमधून रागही येत असे. पण तिने खूप डोके खाजवूनही त्याच्या वागणुकीत काही दोष काढणे शक्य नव्हते. तिला अनेकदा त्याच्याबरोबर हसावे असेही वाटत असे, पण त्याची सदा गंभीर मुद्रा पाहून तिला तसा धीरच होत नसे. गोकर्ण महाबळेश्वर हे तिच्या दृष्टीने अजब कोडे होते. शनिवारी त्यांच्या ऑफिसला सुट्टी असे. सोमवारी सकाळी जेव्हा ती ऑफिसात आली तेव्हा दोघे कारागीर बाहेरच्या त्या लांबलचक मार्गामध्ये पलीकडच्या टोकाजवळ काही विचित्र बांधकाम करीत होते व आपला कोट खांद्यावर टाकून गोलंदाज त्या कामावर देखरेख करीत होता. गोलंदाजाने नेहमीप्रमाणे तिचे स्वागत केले आणि ते नवे बांधकाम पाहण्यास बोलावले. तो म्हणाला, हे आपल्या रामाचे नवे घर आहे.
खरे म्हटले तर त्या मार्गाच्या पलीकडच्या टोकाला दौलतराव वेर्णेकरांच्या खाजगी खोलीच्या दारापुढे एक नवीन भिंत उभारण्यात आली होती. एखाद्या पहारेकऱ्याची छोटी खोली असावी तसेच ते बांधकाम दिसत होते. पण काही बाबतीत ते अगदीच विचित्र होते. एक तर ती भिंत अगदी वरच्या छताला टेकण्यात आली होती व त्या खोलीला दोनच छोट्या खिडक्या ठेवण्यात आल्या होत्या. एक खिडकी त्या भिंतीतच होती आणि दुसरी त्यावेळी कामगार बसवीत असलेल्या दाराला होती. दोन्ही खिडक्यांना पोलादी जाळी लावली होती. मृणाल जेव्हा जवळ आली तेव्हा तिने आश्चर्याने विचारले, या खिडक्यांनाही जाळी कशाला? आत बंदुकीची किंवा पिस्तुलाची गोळी शिरता कामा नये. गोलंदाज म्हणाला, आपल्या एकुलत्या एका रामाचे जर काही बरेवाईट झाले तर ते खात्रीने आपणास आवडणार नाही. ती गप्प बसली. ऑफिसात सामान्य हरकाम्या नोकराचे काम करणाऱ्या रामावर कुणी गोळीबार करील ही कल्पनाच तिच्या दृष्टीने अशक्य कोटीतील होती. पण ते इतक्या गंभीरपणे बोलत होते की निदान त्याचा तरी त्या गोष्टींवर 100% विश्वास असावा असे दिसत होते. एखादा कलावंत आपल्या आवडत्या कलाकृतीबद्दल उत्साहाने बोलतो त्याप्रमाणे तो म्हणाला, या बांधकामात एखाद्या किल्ल्याप्रमाणे किती युक्त्या योजल्या आहेत ते तू लक्षपूर्वक पाहा. कुणालाही रामाला मारावयाचे असले तर तसे करावयास त्याला चारही खोल्यांची दारे ओलांडावी लागतील किंवा एका खोलीतून दुसऱ्या खोलीत प्रवेश करीत यावे लागेल. तसा कोणी माणूस येत असला आणि जर रामाला त्याची हालचाल समजली नाही तर तो त्याचाच दोष आहे असे मानावे लागेल. याशिवाय आम्ही सुरक्षिततेसाठी आणखी एक यांत्रिक करामत केली आहे. जर तू क्षणभर थांबशील तर तुला मी ती दाखवतो. तो तिला तेथे उभी करून दुसऱ्या टोकाला असलेल्या दाराजवळ गेला आणि त्याबरोबर तिला घड्याळाचा गजर व्हावा तसा आवाज ऐकू आला. ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिली. नंतर नव्या बांधलेल्या त्या भिंतीत बेमालूमपणे बसविलेल्या एका छोट्या धातूच्या पेटीतून तो आवाज बाहेर पडत आहे असे तिने शोधून काढले. गोलंदाज दार उघडून बाहेर गेला आणि तो आवाज बंद झाला. तो पुन्हा आत आला आणि आवाज सुरू झाला. तो तिच्याकडे हास्यमुद्रेने पाहत होता.
हा काय प्रकार आहे? तिने कुतूहलाने विचारले. हे अगदी आधुनिक पद्धतीचे धोक्याचे इशारा देणारे यंत्र आहे, तो म्हणाला. जरा जवळ येऊन पहा. एखादा लहान मुलगा आपले नवीन खेळणे दाखवीत असताना उत्तेजित होतो तशी त्याची अवस्था झाली होती. तिला घेऊन तो दाराजवळ गेला आणि दारापासून एका यार्डावर पोहोचताच तो आवाज पुन्हा सुरू झाला. ती बुचकळ्यात पडून आजूबाजूकडे पाहू लागली, पण तिला काहीच दिसले नाही. माझ्या घरात मी ही असली यंत्रे सर्व मोक्याच्या ठिकाणी बसविली आहेत, तो तिला म्हणाला. साऱ्या जगात याच्या तोडीचे दुसरे यंत्र नाही. ते एका प्रकाशकिरणावर चालते. तो प्रकाशकिरण अदृश्य आहे, पण जर त्या किरणांमधून कुणी चालले तर गजर होतो आणि तो गजराचा आवाज बंद करणे कुणालाही अशक्य आहे, कारण तो किरण कुठे दडविला आहे ते गोकर्ण, महाबळेश्वर आणि ही करामत बसविणारे इलेक्ट्रिशियन यांच्याशिवाय कुणालाही माहीत नाही. बोल, आहे की नाही युक्ती? ती इतकी बावरली होती की तिला काही बोलायचेच शक्य झाले नाही. ते पाहून त्याची करमणूक झाली होती. तो म्हणाला, ही मोठी अजब युक्ती आहे असे तुला नाही वाटत? तो तिला सुरुवातीपासून अरेतुरे करीत होता, पण त्यात इतकी सहजता होती की तिला त्याबद्दल कधीच राग आला नव्हता. ते तिच्या लक्षातही आले नव्हते. एका सामान्य नोकरासाठी तुम्ही भलतीच मेहनत घेत आहात असे दिसते, ती तिला सुचले ते म्हणाली. गोलंदाज मनःपूर्वक हसला. तुझ्या आणि माझ्या इतकाच रामाही या जयमंगल कंपनीचा एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणाला. तेव्हा त्याच्या हुद्द्यामुळे त्याच्यावर काही संकट ओढवणार असले तर त्यापासून त्याचा बचाव करणे कंपनीचे कर्तव्य नाही काय? तिला त्या बोलण्याचे इतके आश्चर्य वाटले होते की त्या भरात ती आतापर्यंत अनुभवाने जो धडा शिकली होती तोही विसरली आणि त्यामुळेच तिने प्रश्न विचारला. पण रामावर संकट का ओढवावे? तिने विचारले. त्या तिच्या प्रश्नाबरोबर गोलंदाजाची चर्या अतिशय गंभीर दिसू लागली. म्हणजे तू सशस्त्र बदमाश जे दरोडे घालीत असतात त्याबद्दल कधीच ऐकले नाहीस? त्याने तिला दोष दिला. काळा हात या नावाने धुमाकूळ घालणाऱ्या टोळीबद्दल तू काहीच वाचले नाहीस? तुझी कमालच झाली म्हणायची. घरकाम करणाऱ्यांच्या, पट्टेवाल्यांच्या, राखणदारांच्या प्रेतवाहकांच्या संघटनांनी आपला रामा भलताच भपकेबाज पेहराव करतो म्हणून त्याला वाळीत टाकले आहे आणि त्याच्यावर सूड उगवण्याची प्रतिज्ञा केली आहे. तुला हे माहीत नसावे हे नवलच म्हणायचे. बाईसाहेब, तुम्ही अगदी कमालच केली आहे. काय हे अज्ञान! तिला हसावे की रडावे तेच समजेना. तो वेडा किंवा अर्धवेडा तर नसावा असा संशय तिच्या मनाला चाटून गेला. ती निराशेने बावरल्यामुळे निमूटपणे आपल्या काम करण्याच्या खोलीत गेली. गोलंदाज आपला कोट चढवीत तिच्या मागून गेला आणि आपल्या खुर्चीवर बसून त्याने टेबलावर पाय पसरले आणि सेक्रेटरी नाव कोरलेले बटण दाबले. तिला त्याच्या विक्षिप्तपणाचा अर्थ समजत नव्हता, पण ती आपली वही आणि पेन घेऊन त्याच्या टेबलासमोरच्या खुर्चीवर बसली आणि तिने तो सांगील तो मजकूर लिहून घेण्याची तयारी केली. तो छताकडे पाहत म्हणाला, हे पत्र दैनिक मराठाच्या संपादकांना पाठवायचे आहे. संपादक मराठा यांना स. न. वि. वि. आपण खालील मजकूर आपल्या लोकप्रिय दैनिकात प्रसिद्ध करून आम्हाला उपकृत कराल अशी आशा आहे. अलीकडे घरमालक मुंबईतील जुन्या घरांच्या दुरुस्तीबाबत किती दुर्लक्ष करतात यासंबंधीचा सत्य अनुभव आपणाला कळवीत आहे. मी सध्या ज्या घरात राहत असतो त्या घराच्या भिंती झिजून अगदी कागदाप्रमाणे पातळ बनल्या आहेत. गेल्या रात्री मी एक फोटो लावण्यासाठी भिंतीत खिळा ठोकला. तो शेजारच्या जागेत राहणाऱ्या बाईच्या मनगटातच घुसला. या प्रकरणामुळे माझी बायको भिंतींना हात लावायलाही घाबरते व भिंतीवर कोळिष्टकांचे रान माजल्यामुळे माझा सर्वच संसार उद्ध्वस्त होण्याच्या बेतात आहे. आम्ही भोजनाचे टेबल भिंतीतच ठोकले होते. आता त्या टेबलावर मला जेवण वाढण्यास बायको तयार नाही आणि पलंगही भिंतीतच ठोकलेला असल्यामुळे जागेच्या गैरसोयीमुळे मला जमिनीवरच झोपावे लागते. आता या खाली वाटेल त्या नावाची सही करून पत्र तयार कर. गोलंदाज गंभीर मुद्रेने मृणालकडे पाहत म्हणाला, आणि हे पहा, रामा या ऑफिसातील एक अतिशय महत्त्वाचा माणूस आहे हे लक्षात ठेव. जर कुणी त्याच्यावर बरोबर नेम धरून गोळी झाडली तर बहुधा या कंपनीचे दिवाळे वाजेल व तुला आणि मला नवीन नोकऱ्या शोधाव्या लागतील. आधी ते पत्र टाईप करून दैनिक मराठाच्या संपादकांकडे पाठवून दे. तिने त्याची नजर चुकवून कपाळावर हात मारला. प्रकरण 3 येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर गोलंदाज कथा.